उच्च शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी शहराकडे वळतात. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे या विद्यार्थ्यांना तिथे जाऊन मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागतो. विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात अशा विद्यार्थ्यांना आधार दिला आहे तो कुलदीप आंबेकर यांच्या हेल्पिंग हँड संस्थेनं. या संस्थेद्वारे फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांसाठी अन्नछत्र चालवलं जातं. जाणून घेऊयात त्याविषयी.
विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुणे शहरात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र यासारख्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. अनेकांच्या घराची परिस्थिती बेताची असते. काही शेतकरी कुटुंबातली तर काही बिगारी कामगार, गवंडी मजूर किंवा मोलमजुरी करणाऱ्या घराचीही मुलं असतात. उच्च शिक्षणाच्या ओढीनं, परिस्थिती बदलण्याच्या जिद्दीनं पुण्यात येतात. मात्र खेडोपाडी ग्रामीण भागात उन्हाची दाहकता वाढल्यामुळं घरच्यांच्या मिळकतीवर परिणाम होतोय. लहान शेतकरी किंवा मोलमजुरी करणाऱ्या आईवडिलांना मुलांना पैसे पाठवणं कठीण होत चाललंय. पुण्यात शिक्षण घेत असलेल्या अशा विद्यार्थ्यांच्या मदतीला कुलदीप आंबेकर यांची स्टुडंट हेल्पिंग हँड ही संस्था मदतीला आली आहे. आर्थिक चणचणीमुळं एक वेळच्या जेवणाचाही वनवा निर्माण झालेल्या अशा विद्यार्थ्यांना ही संस्था फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक वेळचं जेवण उपलब्ध करून देत आहे.
राज्यातल्या नव्हे तर देशभराच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत आहेत. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पूर्वेचं ऑक्सफोर्ड आहे. परंतु या पुण्यामध्ये ग्रामीण भागातली संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना अत्यंत अल्प दरामध्ये शैक्षणिक ज्या गरजा आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मिळत आहेत. दुष्काळाच्या परिस्थितीची जी दाहकता आहे ते दर 4 वर्षानंतर ह्या महाराष्ट्र राज्याला भोगते. त्याच्यातली अधिक ज्या तीव्र झळा आहेत त्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना भेटत असतात. दुष्काळाच्या झळामुळे आम्ही अक्षरशः तावून सुलाखून निघालेलो आहेत. मी मूळचा त्या भागातला असल्यामुळे त्याच्या वेदना मला अधिक जाणवलेल्या आहेत. त्यामुळे ज्यावेळेस मी पुण्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी आलो होतो त्यावेळेस मला व्यक्तिशः परीक्षा शुल्क भरण्यासाठी पैसे नव्हते आणि हे पैसे नसल्याअभावी माझ्या असं लक्षात आलं की माझ्यासारखे विद्यार्थी पुण्यामध्ये किती आहेत की जेणेकरून त्यांना अशा गोष्टीच्या अडचणी दुष्काळामुळे येत असतील. तर मी साधारणतः दुष्काळाच्या 2016-17मध्ये त्या विद्यार्थ्यांचा, हजारो विद्यार्थ्यांचा डेटा संकलित केला की जे त्यांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक ही परिस्थिती प्रचंड हालाकीची आहे आणि त्यांना शिकण्याची खूप मोठी इच्छाशक्ती आहे. असे विद्यार्थी फी अभावी, त्यांच्या बेसिक नीड अभावी हे गावी परत जातात, शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत. यामुळे स्टुडंट हेल्पिंग हँड या संस्थेची मी 2016 साली एक स्थापना केली आणि या संस्थेचा उद्देश हाच होता की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये राहण्याची, कॉलेज फीची आणि त्यांना जे मूलभूत गरज आहे ती अन्न, जे जेवणाची आपल्याला सोय कशी करता येईल आणि त्या दृष्टिकोनातून मी एक पाऊल टाकलं.
विद्यार्थ्यांची आर्थिक, कौटुंबिक, शारीरिक परिस्थिती पाहून संस्थेनं त्यांची अधिकृत नोंदणी करून घेतली. या संस्थेनं जवळपास 2000हून अधिक मुलांचं सर्वेक्षण केलं आणि त्यांच्या गरजेनुसार मदतही केली. त्यापैकी 630 विद्यार्थ्यांना फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक वेळचं जेवण सुरू केलं आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडल्यामुळे शेतीमध्ये पण काही पीक न पिकल्यामुळे आईच्या पण हाताला काही काम नसल्यामुळे आम्ही दुसऱ्या व्यक्तीकडून कर्ज वगैरे घेऊन इथपर्यंतचा रस्ता तयार केला होता. आणि आईची फक्त एकच इच्छा होती की तू पुढे जाऊन खूप शिकलं पाहिजे, जी माझ्यावर परिस्थिती आलेली आहे ती तुझ्यावर येऊ नये, फक्त आईची हीच आशा होती. इथं येऊन शिकणं खूप खूप महाग आहे इथं पुण्यासारख्या ठिकाणी येऊन. आणि आता सध्याला तर इथं आमच्या इथं सध्याला तर जी परिस्थिती आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो राहण्याचा. राहण्याचा झाला की दुसरी समस्या आहे ती खाण्याची, जी 2 टाईम जेवणाची. त्यातील सुरुवातीचे दोन महिने मी सुरुवातीचे जे 2 महिने होते ते मी आईने दिलेल्या पैशावरच गुजारा करून काढले. आणि नंतरच्या काळात जी जानेवारीमध्ये जी कुलदीप आंबेकर सरांची हेल्पिंग हँड संस्था आहे त्यांची मला माहिती मिळाली. त्यांच्यामार्फत मला आत्तापर्यंत जवळजवळ आता 4 ते 4.5 महिने होत आलेले आहेत. त्यांच्या अंतर्गत मला एक टायमाचा टिफिन मिळतो. सुरुवातीची पार्श्वभूमी बघितली जर मी सुरुवातीला एक टायमाचा सकाळी नाश्ता करत होतो आणि नंतर एक शंकर महाराजाची जी दुपारी खिचडी खात होतो आणि रात्री मी फक्त जी आपली फुल प्लेट असते त्यातली पण फक्त हाफ प्लेट खाऊन फक्त असा माझा दिनचर्याचा भाग होता.
घरी आई फक्त एकटी कमवती आहे. तिचाच महिन्याचा पगार म्हटला तर फक्त 3500 असतो आणि इकडे पाठवायचं पण मग हॉस्टेलचा खर्च वेगळा असतो, परत कॉलेजची फी, त्याच्यात एक्झामची फी असतात आणि खाण्यापिण्याचा तर वेगळाच. तर एवढं सगळं असूनसुद्धा तिने इथे पाठवलं. खरं तर आम्ही कर्ज काढलेलं, इकडे आले मी शिकायला, ही खूप मोठी गोष्ट आहे. तिने विश्वासासोबत पाठवलेलं आहे मला. तर इथे काही सुरुवातीचे महिने तर मला काहीच नाही माहिती होतं इथलं जे पण सुरू होतं. पण तरी या जानेवारीपासून मला स्टुडंट हेल्पिंग हँड या संस्थेबद्दल कळालं. कुलदीप आंबेकर सर, मी यांच्याशी बोलले आणि त्यांनी ताबडतोब का होईना मला माझ्या एक टायमाची जेवणाचं सोय करून दिली. तर त्याची मला फार मदत झाली, कारण की घरून पण जेवढे पैसे यायचे तेवढे नाही पुरायचे. इथे एक टायमाची खिचडी खायची आणि दुसऱ्या टाईम सरांचा डबा तर यानेच खूप मदत झाली माझी.
घरची बेताची परिस्थिती बदलण्याचं स्वप्न उराशी बाळगून शिक्षणासाठी इतर शहरांची वाट धरलेल्या अशा विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट हेल्पिंग हँडनं दिलेला हा मदतीचा हात लाख मोलाचा आहे. या विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण पुढे सुरू ठेवण्यासाठी गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.